सिना नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले आहे. याचीच पाहणी करण्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सीईओ कुलदीप जंगम साहेब, प्रांताधिकारी जयश्री आव्हाड मॅडम, माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांनी पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी राजेंद्र पाटील यांनी यांनी गावाची, गावातील उद्योगधंद्याची, शेतीच्या नुकसानीची माहिती जिल्हाधिकारी यांना दिली. नदीचे मूळ पात्र बदलून शेतकऱ्यांच्या शेतातून पुराचा प्रवाह झाल्यामुळे अक्षरशः पंधरा ते वीस फुटापर्यंत माती वाहून गेली आणि शेतकरी एका क्षणात भूमिहीन झाले. या शेतकऱ्यांचे अश्रू बघून जिल्हाधिकारी देखील भावूक झाले. तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिले. तसेच माती वाहून गेलेल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचे पुनर्वसनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरला नाही अशा प्रकारची आर्तहाक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना दिली.
परिस्थिती काय झाली?
जमिनीच असताना त्यांना थोड्या थोड्या
किती एकर शेती होती चागो भाऊची?
आम्हाला चौकात पंधरा एकर आहे.
पंधरा एकर पूर्ण ऊस.
ते बी आम्ही ते एक जण घेतलेली आहे ना, आम्हाला नऊच एकर होती, नऊ एकर अठ्ठावीस गुंठ इथं चौकात, आणि तेवढीच आम्हाला जमीन होती.
पूर्ण.
या शेतीवर अभिमान होता का साहेब? ही छोटे शेतकरी आहेत.
पण गावातल्या
गावातलं कुठलंही सामाजिक काम असू द्या, हा माणूस शंभर टक्के सहकार्य करणारा माणूस. कुठलंही काम असू द्या, ज्या शेतीवर अभिमान होता आणि छाती ठोकपणे सांगायचे की दोनच एकर जमीन आहे, पण आम्ही कुठंच कुठल्या सामाजिक कार्यात कमी नाही.
पाक आम्हाला आता इथं म्हणजे यायची परिस्थिती राहिली नाही.
लाज वाटायची परिस्थिती.
काहीच राहिलं नाही.
काय आता काय करू, हे कुठं नदी बिल्ली साहेब.
बापू बसा बसा, सांगतोय आपण सगळं. त्यांच्या लक्षात येतं बघितल्यानंतर काय परिस्थिती सगळी कळते.
परिस्थिती
कारण पीकचं नुकसान झालेच आहे. आता एक शेतकऱ्यांनी मला दाखवलं की चार एकरी त्यांच्या केळी होती जी नाही व्हरायटी, सत्तावीस अठ्ठावीस रुपये किलोमध्ये ते एक्सपोर्ट करण्याची त्यांची तयारी होती. जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये त्यांना मिळणार होता. आता तो पूर्ण आता त्यांची शेती पाहिली मी, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, आता काहीच राहिलं नाही. शेतीचे पंचनामे, बाकीचे शेतीचे मोटरीचे सगळे आम्ही पंचनामे करून शासन अहवाल पाठवून देऊ निकषप्रमाणे. पण ज्या मोठा प्रश्न आहे तो असा आहे की जे माती आहे ते पूर्ण खडून गेली आहे. खडून नाही गेली आहे तिथे आता समोर त्यात पाहिला तर जवळपास वीस फूट वीस फूटच्या खड्डा आहे, खोल आहे. या ठिकाणी गाड भरून सुद्धा फार काही करता येत नाही. काही भाग असा असेल की ज्या ठिकाणी तुम्ही गाड वाढ करून करू शकता, पण ज्या शेतीमध्ये आता आम्ही उभे आहोत त्या ठिकाणी तो पर्याय नाही आहे. त्या ठिकाणी पुनर्वसनच करावे लागेल. पुनर्वसनसाठी जे पण कायदे आहेत, नियम आहेत, त्याचा अभ्यास करून आम्ही पंधरा वीस ऑक्टोबर पासून त्यावर थोडा गांभीर्याने सुरू करणार.
बरोबर, ठीक आहे, बरोबर आहे सर. एक मुद्दा आहे की पुनर्वसनाचा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून गेल्या, साधारणतः पंधरा ते वीस फुटाचं खड्डं त्यांच्या शेतामध्ये पडलेलं, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा अतिवृष्टीचा आहे. तर पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त ह्या दोन्हीमध्ये तुम्ही काय निकष लावणार आहात का? आणि जे हे झालेले आहेत, शेता शेतीचं नुकसान झाले, खड्डे पडले, त्यांच्यासाठी वेगळा क्रायटेरिया काय लावणार आहात का शासन दरबारी?
अति अतिवृष्टीचा जे मापदंड आहे तो आहे की एक दिवसात पैंसष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला पाहिजे आणि त्यामध्ये तुम्ही पंचनामा करा आणि जे शासनाचा निकष आहे त्याप्रमाणे त्यांना हे मिळेल.
बर बर
अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे बहुतेक जमीन खडवून घेणे किंवा माती खडवून घेणे अशा प्रकार घडत नाही.
बरोबर
हा पूर ज्या ठिकाणी आला आहे आणि असा भयंकर पूर ज्या ठिकाणी आलेला आहे त्या ठिकाणीच तो पुनर्वसनचा प्रश्न असते. कारण आता हा ही जी जमीन आहे ते शेती करण्यायोग्य नाही आहे, काहीच करून पण इथे शेती करण्यास शक्य नसते.
नाही, बरोबर
त्या ठिकाणी असे जे जमीन आहेत, असे जे शेतकरी आहेत हा ना, जे आता जे आता फक्त सात बारावर आता ते शेतकरी राहिले, त्यांच्यासाठी आम्ही पुनर्वसनच्या सुरू करू पंधरा ऑक्टोबर.
बरोबर बरोबर. माढा तालुक्यातील साधारणतः किती गावांना असा फटका बसलेला आहे? तुम्ही फिरताय, लोकांशी संवाद साधताय, शेतकऱ्यांशी बोलताय, काय त्यांच्या वेदना आहेत, किती नुकसान झालेलं आहे?
बघा, तुमच्या माढा तालुक्यामध्ये कव्हे बंधाऱ्याच्या खाली जे पण गावे आहेत, उंदरगाव, महेशगाव, तांदूळवाडी, उंदरगाव, केवड, दाडफड, निमगाव, हे सगळे गावामध्ये बऱ्यापैकी अशीच परिस्थिती आहे. आता यानंतर आम्ही उंदरगाव जाणार, त्यानंतर वकाव जाणार, है ना, नाळी आणि चिंचगाव मी ऑलरेडी व्हिजिट केलेले आहे. काही ठिकाणी आता जसं मोहोळमध्ये मल्लिकपेठमध्ये मी गेलो होतो, त्या ठिकाणी पीकच्या जास्त नुकसान दिसतात, तिथे पण जमीन खडून खडून गेली आहे, पण पीकचं नुकसान जास्त दिसतं.
बरोबर बरोबर जास्त झाले,
या ठिकाणी वेगळीच परिस्थिती आहे, वेगळेच चित्र आहे. अशी प्रकारची जी अशा प्रकारचे जे नुकसान आहे ते मला वाटतं की उंदरगावमध्ये, दाडफळ, सुलतानपूर, राहुलनगर हेच गावमध्ये झाले असेल.
चालेल,
ते एक वेळी जेव्हा आमच्या पंचनामा, आमची जी यंत्रणा आहे, तलाठी, कोतवाल हे सगळे लोक जेव्हा पंचनामा करतील, कृषी सहाय्यक पंचनामा करतील, त्यामध्ये ते आमच्याकडे अहवाल येईल की ॲक्च्युली अशी प्रकारची जी नुकसान, अशा प्रकारचे जे नुकसान झालेलं आहे की जमीन खडून गेले आणि शेती करण्यायोग्य नाही, तो अहवाल आमच्याकडे त्यावेळी येईल.
बरोबर नाही, बरोबर. अगदी शेवटचा प्रश्न, या शेतकऱ्यांचा सीना कोळेगाव प्रशासनावर गंभीर अशा प्रकारचा आरोप आहे की सीना कोळेगावचं जे धरण आहे, ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता असते त्यावेळेस शेतकऱ्यांची मागणी होऊन सुद्धा एखादा आवर्तन सुद्धा सोडलं जात नाही, म्हणजे त्या धरणात पाणी असताना सुद्धा सोडलं जात नाही. आणि पावसाळ्यात जर तुम्ही बघितलं तर वारेमाप अशा प्रकारचं पाणी सोडलं जातं आणि नदीकाठचा शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होतो. तर पुढच्या काळामध्ये तुम्ही सीना कोळेगाव प्रशासनाशी काही बोलणार आहात का? धाराशिव जिल्ह्याचं जे प्रशासन आहे त्यांच्याशी काही बोलणार आहात का?
बघा, सीना कोळेगावचे बंधारे ते तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. आता बंधाऱ्यामध्ये किती, बंधाऱ्यामधून किती पाणी सोडायचे, किती किती पाणी नाही सोडायचे ते खरोखर जिल्हाधिकारी धाराशिवचा पण अधिकार नाही आहे, ते पूर्णपणे जलसंपदा विभागचे असते.
बरोबर बरोबर
दुसरा त्यामध्ये अशी एक गोष्ट आहे की सीना कोडेगावच्या जी क्षमता आहे ते पाच दशमलव तीन टी एम सी आहे, म्हणजे फार मोठा बंधारा नाही आहे.
बरोबर
या ठिकाणी आम्ही जर त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्याकडे आमच्यासाठी सोडा, तर ते त्यांना पण अवघड होईल.
बरोबर
त्याचे एकच हे आहे की एकच पर्याय आहे की तुम्ही सीना गोडेगावच्या क्षमता वाढवा आणि जे एक्स्ट्रा क्षमता, ॲडिशनल क्षमता क्रिएट जे निर्माण झाला त्यामधून तुम्ही या भागात पण पाणी द्या.
बरोबर पाणी.
त्यासाठी मी जलसंपदा माननीय जलसंपदा मंत्री जे आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत मी पण बोलणार, इथे जे शेतकरी आहेत ते पण त्यांच्याकडे जातील आणि तो एक मोठा प्रश्न होता. असं नाही की आज आम्ही गेलो आणि उद्या तो प्रोजेक्ट मंजूर होईल. आणि त्यासाठी पाठपुरावा लगातार सातत्याने पाठपुरावा करावा लागेल, ते आपण करू.
अगदी शेवटचा प्रश्न, राज्य सरकार मदत करणार आहे असं म्हणताय, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं आहे राज्य सरकारने केलेली मदत आम्हाला पुरेशी नाही आहे, तुटपुंजी मदत आहे, ह्या मदतीवर आमचं काही होणार नाही, तर केंद्र सरकारकडून काही मदत होणार आहे का किंवा केंद्र सरकारशी प्रशासन?